नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या MT Media चॅनलवर, जिथे आपण बोलतो Bigg Boss मराठीबद्दल. आज एक भन्नाट अपडेट घेऊन आली आहे, ती म्हणजे Bigg Boss Marathi season 6बद्दल. गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे Bigg Boss Marathi 6 कधी सुरू होत आहे. बऱ्याच अफवा, अंदाज सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. कोणी म्हणतंय की सप्टेंबरमध्ये Bigg Boss येणार आहे, तर कोणी बोलतंय की ऑक्टोबरमध्ये येणार आहे, तर कोणी बोलतंय की यावर्षी सीझन येणारच नाही आहे. पण आपल्याकडे एकदम सॉलिड आणि कन्फर्म अशी बातमी आहे आणि ती मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season 6ची तारीख जवळ आलेली आहे. जवळच्या सूत्रांकडून समजतंय Bigg Boss Marathi season 6 हा धमाकेदार शो नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सुरू होणार आहे. हो, हे आता जवळजवळ कन्फर्म आहे. त्यामुळे ज्यांनी वाट बघितली आहे त्यांची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. Bigg Boss Marathi 6 नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात कन्फर्म सुरू होणार असल्याची माहिती मला मिळालेली आहे. कारण हिंदी Bigg Boss 19 हे डिसेंबरपर्यंत संपण्याची शक्यता आहे. त्यामुळेच मराठी Bigg Boss सीझन 6 हे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात सुरू होणार असल्याची माहिती मिळालेली आहे. तर सोशल मीडियावर चाहत्यांमध्ये प्रचंड उत्सुकता पाहायला मिळते. काहींनी तर संभाव्य स्पर्धकांची यादी पण लीक केलेली आहे, पण नक्की कोणते स्पर्धक येणार यावर शिक्कामोर्तब झालेला नाही. जसं कन्फर्म स्पर्धकांची नावं समजतील तेव्हा नक्कीच मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगेनच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, यंदा कोण असतील स्पर्धक, कोण जिंकू शकतो Bigg Boss Marathi season 6? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, Bigg Boss मराठीचे सगळे अपडेट्स मिळवण्यासाठी MT Media चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.